डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑफर एके ऑफर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 31 ऑगस्ट 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही आमच्या पक्षात आलं की तुम्हाला हे दिलं जाईल, तुम्ही इकडं या म्हणजे तुम्हाला हे पद दिलं जाईल, अमुक अमुक मंत्रिपद दिलं जाईल किंवा संघटनेमध्ये, प्रशासनामध्ये विशिष्ट ठिकाणी आपली नेमणूक होईल. अशी राजकीय ऑफर सगळेच पक्ष एकमेकांच्या नेत्यांना देत असतात. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑफर एके ऑफर. जिकडे बघावे तिकडे राजकीय अफरातफर आहे. जिकडे बघावे तिकडे राजकीय अफरातफर आहे. इथे प्रत्येकाला कसली तरी ऑफर आहे. इथे प्रत्येकाला कसली तरी ऑफर आहे. कसली तरी ऑफर आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जिकडे बघावे तिकडे राजकीय अफरातफर आहे. गोंधळ. जिकडे बघावे तिकडे राजकीय अफरातफर आहे. इथल्या प्रत्येकाला कसली ना कसली ऑफर आहे. इथल्या प्रत्येकाला कसली ना कसली ऑफर आहे. कसली ना कसली ऑफर आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. इकडे येता की तिकडे जाता. अधिक लक्षपूर्वक ऐकण्यासारखं हे कडवं. इकडे येता की तिकडे जाता ऑफरवाल्यांची धमकी आहे. इकडे येता की तिकडे जाता ऑफरवाल्यांची धमकी आहे. तुरुंगाची वाट दाखवणारी ऑफर सुद्धा खमकी आहे. तुरुंगाची वाट दाखवणारी ऑफर सुद्धा खमकी आहे. ऑफर सुद्धा खमकी आहे. खमकी म्हणजे दमदार. एकतर आमच्यामध्ये या, आमच्या पक्षात या, नसता तुरुंगामध्ये जा.
या राजकीय ऑफरची आठवण करून देणारी ही वात्रटिका आणि तिचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. इकडे येता की तिकडे जाता, इकडे येता की तिकडे जाता, ऑफरवाल्यांची धमकी आहे. इकडे येता की तिकडे जाता, ऑफरवाल्यांची धमकी आहे. तुरुंगाची वाट दाखवणारी ऑफर सुद्धा खमकी आहे. तुरुंगाची वाट दाखवणारी ऑफर सुद्धा खमकी आहे. ऑफर सुद्धा खमकी आहे. सदरली वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाला वाटतात खऱ्या काय ऑफर, कुणाला वाटतात खऱ्या, कुणाला वाटतात खोट्या आहेत. त्या ऑफरची जी गोष्ट आहे ती कुणाला वाटतात खऱ्या, कुणाला वाटतात खोट्या आहेत. कुणाला वाटतात खऱ्या, कुणाला वाटतात खोट्या आहेत. म्हणून प्रत्येक ऑफरवरती आज राजकीय कोट्या आहेत. म्हणूनच प्रत्येक ऑफरवरती आज राजकीय कोट्या आहेत. आज राजकीय कोट्या आहेत. कॉमेंट्स. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. कुणाला वाटतात खऱ्या, कुणाला वाटतात खोट्या आहेत. कुणाला वाटतात खऱ्या, कुणाला वाटतात खोट्या आहेत. म्हणूनच प्रत्येक ऑफरवरती आज राजकीय कोट्या आहेत. म्हणूनच प्रत्येक ऑफरवरती आज राजकीय कोट्या आहेत. आज राजकीय कोट्या आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑफर एके ऑफर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.